या साहित्यामध्ये दोन प्रकारचे साहित्य आहे. समोर असणाऱ्या चार्टवर अक्षरे आणि मोकळ्या जागा आहेत. एका बाजूला अक्षर आहेत आणि मुलांना अक्षर वाचावयास लावायचे आहे आपल्याला हे, आणि या अक्षरांचा ध्वनी समजून घ्यायचा आहे मुलांनी. शेजारी असणाऱ्या चित्राचे नाव ओळखून नावात असणारे अक्षर लक्षात घेऊन तिथे हे चित्र लावायचे आहे. जसे इथं क आहे, क वरून कमळ, कुत्रा आणि केळी हे झाले क वरून असणारे चित्र. यामुळे काही मुलांना ध्वनीची ओळख होईल आणि चित्रात असणाऱ्या शब्दांची ओळख पण करून घेण्यास मदत होईल. अशा पद्धतीने हे साहित्य मुलांच्याकडून आपण वापरून घ्यायचं आहे. खेळ खेळूया. या साहित्यासाठी आपण या प्रकारचे प्रश्न कार्ड वापरणार आहोत आणि फासा आणि सोंगट्या वापरणार आहोत. हे साहित्य क्रमांक 25 आहे. 25 क्रमांक साहित्य आणि 31 क्रमांक साहित्य. क्रमांकाचं जे साहित्य आहे पिवळा फासा आणि 3 सोंगट्या या साहित्याचा वापर आपण या खेळासाठी करणार आहोत. त्याबरोबरच हे प्रश्न कार्ड आहेत, हे प्रश्न कार्डसुद्धा आपण वापरणार आहोत. या खेळामध्ये हा खेळ म्हणजे सापशिडीसारखाच खेळ आहे, फक्त यामध्ये बाद, सिक्सर, फोर याचा समावेश आहे. 2 किंवा 4 मुलांमध्ये हा खेळ आपण घेऊ शकतो. यामध्ये आपण हा खेळ घेणार आहोत. आता ही दोन मुलं आहेत, ती एक वर त्यांच्या सोंगट्या आहेत. पहिल्या मुलाने ठोका टाकल्यानंतर तो एक घर पुढे जाईल. त्या फास्यावर काय पडलेलं आहे, एक पडलेला आहे, तो मग त्यामुळे तो एक घर पुढे आलेला आहे. एक घर म्हणजे 2 वर आला, तर 2 नंबरचं कार्ड घ्यायचं आहे. 2 नंबरच्या कार्डावर असणारा प्रश्न मुलांना तो वाचायचा आहे, म्हणजे विस्तारित रूपावरून संख्या सांगा. मग 4000 बेरीज 300 बेरीज 20 बेरीज 5 म्हणजे 4325 ही संख्या तयार झाली. त्याने हे उत्तर सांगितल्यानंतर पुढचा मुलगा खेळ खेळेल. अशा पद्धतीनेच हा खेळ पुढे चालू राहील. समजा एखादा मुलगा 72वर आला तर 72वर काय आहे, तर 4 आहे. मग 72वर आल्यानंतर तो 4 घरे पुढे जाईल, 1 2 3 4, मग तो 76वर येईल. 76वर आला तिथल्या घरातला तो प्रश्न असेल तो प्रश्न वाचेल, प्रश्नाचं उत्तर देईल आणि मग पुढचा मुलगा खेळ खेळेल. समजा एखादा मुलगा 77वर आला तर तो इथं हिट विकेट आहे, म्हणजे मुलगा तो या खेळातून बाद होणार आहे. एखाद्या मुलाला प्रश्नाचं उत्तर आलं नाही, समजा तो 72वर आहे आणि 76वर गेला आणि 76वर त्याला प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तो मुलगा परत 4 घरे माघारी येईल आणि आहे त्या घरामध्ये राहील. अशा प्रकारे हा खेळ सुरू राहील. सर्वात आधी जो 100 या घरामध्ये जाईल तो या खेळाचा काय असणार आहे, विजेता असणार आहे. चित्र रंगवा, माहिती लिहा. यामध्ये 8 नग दिलेले आहेत आपल्याला. त्यामध्ये जे चित्र आहे त्या चित्राला योग्य रंग देता येणे मुलांना महत्त्वाचं आहे. यांना विद्यार्थ्यांनी रंग द्यायचा आहे आणि रंगांनी ही चित्र मुलांनी रंगवायची आहेत. चित्राखाली काही ओळी दिलेल्या आहेत. या चित्राविषयी मुलांनी आपल्या भाषेमध्ये, स्वभाषेमध्ये 5 ओळी लिहायच्या आहेत. एखादी गोष्ट लिहायची आहे किंवा माहिती लिहायची आहे चित्राविषयी. असं हे साहित्य आहे. साठी हे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत.
यामध्ये बघा, हे चार्ट्स आहेत. चार्टवर एक थीम आहे. ही थीम चित्राच्या मदतीने दाखवलेली आहे. आता इथं थीम दिलेली आहे आपल्याला, कुठली? डॉक्टर दिलेला आहे. बाजूला आपल्याला शब्द ठेवण्यासाठी ही जागा दिलेली आहे. मुलांनी चित्र बघायचे आहे आणि त्यांना आठवणारे, त्यांच्या मनात असणारे शब्द तिथे लिहायचे आहेत किंवा लावायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला शब्द दिलेले आहेत, ते शब्द मुलांनी काय करायचे, इथे लावायचे आहेत. आणि असे अनेक शब्द मुलांना चित्र बघून आठवतात. मग त्याचबरोबर काही शब्द मुलांनी स्वतः लिहायचे आहेत. चित्रावरती अनेक शब्द लिहून झाल्यानंतर मुलांनी ते शब्द घेऊन गोष्ट, कविता, निबंध या ठिकाणी लिहायचे. अशा प्रकारचं हे थीमचं साहित्य आहे. शस्त्रक्रिया, औषधी गोळ्या, सर्जन, पेन, रक्त, दवाखाना, क्ष-किरण असे काही शब्द या मुलांनी आपण शोधायचे आहेत आणि ते लावायचे आहेत आणि त्याच्यावरून मुलांनी तर माहिती लिहायची आहे. अशा पद्धतीचे साहित्य आहे.